प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर त्र्यंबकेश्वर येथे पावतीच्या वादातून शाब्दिक चकमकीतून जीवघेणा हल्ला झाला होता. या घटनेचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय.
ऐतिहासिक आणि धार्मिक अशा त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये काल नाशिक येथील आपल्या काही पत्रकार मित्रावर जीवघेणा हल्ला झाला. तो हल्ला खरोखर एक निंदनीय अपराध होता. आजच आम्ही त्यातील जे जखमी असलेले किरण भाऊ ताजने यांची हॉस्पिटलमध्ये भेट घेऊन आलो. खरोखर त्यांना मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे, जखमी झालेले आहेत, त्यांचे उपचार चालू आहेत. अशा प्रकारे हल्ला करणं या लोकशाहीच्या चौथ्या खांबावर हल्ला करणं आहे. खरं तर ही त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये घडलेली ही पहिली घटना नाही. या ठिकाणी जे मोठे मोठे आका आहेत त्यांची शंभरी भरलेली आहे. ज्यांनी काल हल्ले केले ती फार छोटी पिल्लं आहेत, पण त्यांची मोठी मोठी आका तिथं बसलेली आहे. गेल्या 5-6 वर्षापूर्वीही प्रशासनातील एक उच्चपदस्थ अधिकारी यांच्यावरही त्र्यंबकेश्वरच्या मंदिराच्या आवारातच काही गुंडांकडून म्हणजे तिथल्याच काही लोकांकडनं हल्ला झाला होता. त्याची पुढं काय झालं काही कळले नाही. गेल्या 10-15 दिवसापूर्वी एक परप्रांतीय भाविकावर मोठ्या प्रमाणात हल्ला होऊन त्याच्या बातम्या आपण मीडियावर बघितल्या. तसेच आपण जर मागच्या 10 वर्षाच्या काळात जर काही बातम्या पाहिल्या तर अनेक वेळेस तिथं मारामाऱ्या, झगडे, वाद झालेले आहेत. ही खरं तर त्र्यंबकेश्वर मंदिर आणि तिथं असलेले ते स्थान हे एक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. देशभरातून नव्हे तर जगभरातून तिथे भाविक मोठ्या श्रद्धेने येतात. परंतु त्या श्रद्धेचा तेथील काही जे लोकं आहेत त्यांनी लूट लावलेली आहेत, आर्थिक बाजार चालू केलेला आहे. तिथले ती व्यवस्था जर पाहिली तर कुठल्याही प्रकारची व्यवस्था दिसून येत नाही. अगदी आता आपण 4-5 दिवसापूर्वी पाहिलं तर तिथल्या मुख्याधिकाऱ्यांची बदली केली. त्या बदलीची कारणं जर आपण वर्तमानपत्रात पाहिली तर टेंडर, वसुली, घोटाळे याच्यामुळंच ते त्यांची बदली करण्यात आलेली आहे. तसेच गेल्या महिन्या 2 महिन्यापूर्वीही त्याच्या अगोदरही काही गुन्हे दाखल आहेत. तर गुन्हे काय आहेत तर त्या मंदिरामध्ये गरीब आणि श्रीमंतांचा जो दर्शन घेण्यासाठीचा जो पैशाचा आर्थिक व्यवहार आहे त्याच्यावरनं गुन्हे दाखल झालेले आहेत. 1000 रुपये 2000 रुपये घेऊन मध्ये घेऊन जाणे, दर्शन करून आणणे आणि गरिबाला 8-8 10-10 तास त्या गरीब भाविकाला उभं राहावं लागतं. तिथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीत, सोयीसुविधा नाहीत. आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने आज जे काही शासन स्तरावरून पैसे खर्च करणार आहेत, मोठी कामं होणार आहेत, त्याच्यासाठी त्या टक्केवारी घेणं, कमिशन खाणं, यासाठी मोठ्या वरिष्ठ पातळीवरून ही सगळी हालचाल चालू आहे. म्हणजे तिथं ह्या पार्किंगचा ठेका का द्यावा, पार्किंगचे पैसे का द्यावा? कारण केंद्र शासन आणि राज्य शासन ज्या ज्या अनेक योजना राबवतं धार्मिक क्षेत्र म्हणून, ऐतिहासिक क्षेत्र म्हणून, तर तो पैसा नगरपालिकेला कामांना कमी पडतो का? तसेच जे भाविक त्या दानपेटीमध्ये पैसे टाकतात तो पैसा कमी पडतो का? आणि तिथली जी कर वसूल होतो तो पैसा कमी पडतो का? तरीही हा भाविकांना लुटण्याचा अट्टहास का? नगरपालिका असेल, शासन स्तरावर असेल किंवा ट्रस्टच्या विरोधात ही अनेक प्रकारच्या तक्रारी आहेत. ट्रस्टनं पण जे 200 रुपये पेड दर्शन घेतं, हायकोर्टानं जरी समजा त्या नाकारलं आहे, परंतु केंद्र सरकारचं पुरातत्व विभागाचे जे पत्र जर तुम्ही पाहिले तर ट्रस्टला तो घेण्याचा अधिकारच नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्योतिर्लिंग मंदिर हे ऐतिहासिक मंदिर आहेत, ASIच्या ताब्यात आहेत, त्यावर ताबा दुसऱ्याच लोकांनी मारलेला आहे, दुसरी लोकं व्यवस्था बघतात. आणि तिथं आजूबाजूला, मंदिराच्या आजूबाजूला जी काही व्यवसाय चालतात त्या व्यवसायाच्यामधून काही अनुचित प्रकार घडू शकतात, काही चुकीचे कामं होऊ शकतात. ट्रस्टच्या मंदिरापासून काही अंतरावर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण नको. तिथं जर बघितलं तुम्ही, चक्क दारूची दुकानं त्या मंदिराच्या आजूबाजूच्या जवळ आहेत, ती बंद व्हायला पाहिजे. याच्यावर कुठेही सरकार लक्ष देत नाही, नगरपालिका लक्ष देत नाही, तिथले स्थानिक जी मोठी लोकं आहेत ती लक्ष देत नाही आणि जिथून कुठं आपल्याला मिळेल त्याच्यावर जास्त लक्ष देतात. 4-5 वर्षापूर्वी जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर काहीतरी 500 कोटीच्या वरचा एक घोटाळ्याचा DP प्लॅनचा विषय समोर आला होता. त्याचं पुढं काय झालं ते पण कोणाला माहीत नाही. म्हणजे फक्त तिथं आर्थिक लूट, घोटाळे आणि याच्यावर जास्त लक्ष दिलं जातं, परंतु जो भाविक देशभरातून येतो त्याच्या सुविधेकडे लक्ष देत नाही, त्याचा त्रास होऊ नये त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तरी आमची तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून ही विनंती आहे, जे मोठे मोठे आका आहेत, मागच्या महिन्यात जे काही झालं 1000-2000 पास विकणं, त्याच्या मागचे आका, कालच्या घटनेतील जे मोठे आका आहेत त्यांना अटक करावी, त्यांना मोक्का अंतर्गत कारवाई करावी आणि यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी मंत्री असतील, आमदार असतील, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक असतील, ASIचे अधिकारी असतील, ट्रस्टचे लोकं असतील आणि काही सामाजिक संस्था संघटना त्या असतील, त्यांनी एकत्र येऊन इथं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही, धार्मिक विधीसाठी जी भाविक येतात, जी नागरिक येतात, त्यांची कुठल्याही प्रकारचे आर्थिक लूट होऊ नये, वादविवाद होऊ नये आणि तिथले जे स्थानिकच काही एकमेकांशी आर्थिक याच्यावरनं वाद घालतात, त्या पण व्हिडिओ क्लिप जर तुम्ही बघितल्या, त्यांच्या अंतर्गत पण आर्थिक देवाणघेवाण वाद असतात. कोणा का तर कोण किती भाविकांची लूट करतं त्याच्यात त्यांची चढाओढ असते, त्या पण तुम्ही व्हिडिओ क्लिप बघा. तर त्याच्यामुळं या त्र्यंबकेश्वर नगरीची प्रतिमा मलिन होते, नाशिक जिल्ह्याची प्रतिमा मलिन होते. तर या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. तरी वरिष्ठ स्तरावरून या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. जे पण जिल्हाधिकारी असतील, CO असतील, चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष असतील आणि सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, हीच कळकळी विनंती. आणि आम्ही या पत्रकार बांधवांच्या पाठीशी आहोत, कारण पत्रकार बांधव गरिबांची, शेतकऱ्यांची, वंचितांची बाजू सरकारसमोर मांडतात आणि अशा पत्रकारावर हल्ला होणं हे एकदम चुकीचं काम आहे. कालच बच्चूभाऊ कडू यांनी टीव्हीवरून स्टेटमेंट केलेलं आहे, ते पत्रकाराच्या बाजूने आहेत. पत्रकार ज्या ज्या वेळेस आंदोलन करतील त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, त्यावेळेस स्वतः बच्चूभाऊ कडूही उपस्थित राहणार आहेत. आम्ही त्या पत्रकार बांधवांच्या सोबत आहोत. इथून पुढे अशी घटना घडू नये, अन्यथा प्रहारच्या स्टाईलनं आम्हालाही उतरावं लागेल आणि जी कोणी ही जी मंडळी असेल आका, तर त्यांच्या विरोधात आम्ही पण आंदोलन छेडू. धन्यवाद.
Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.